नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
ग्रामीण भागात आपल्या शेतीची राखण करणारा एक म्हसोबा प्रत्येक गावात असतोच. आपण त्याला दरवर्षी खारा अथवा गोड नैवेद्य दरवर्षी दाखवतो. मी देखील तुमच्या उसाची राखण करणारा म्हसोबाच असून 5 वर्षातून फक्त एकदाच मताचा नैवेद्य दाखवा, म्हणजे मी तुमच्या उसाची राखण करतो, अशी मागणी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार राजू शेट्टी यांनी केली. ते येडे मच्छिंद्र, तालुका वाळवा येथे लोकसभा निवडणुकीसाठी प्रचाराचा शुभारंभ करताना बोलत होते. प्रचार शुभारंभाच्या अध्यक्षस्थानी माजी उपसरपंच संदीप दबडे हे होते. क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्यास पुष्पहार व अभिवादन करून सुरू झालेल्या प्रचार शुभारंभात बोलताना राजू शेट्टी पुढे म्हणाले की आज खोके घेऊन पक्ष बदलणारे आणि साखर कारखानदार एकत्र येऊन मतदार आणि कार्यकर्त्यांच्यावर प्रचंड दबाव आणत असून कार्यकर्त्यांच्यावर खोटे आरोप करून खोट्या केसेस दाखल करीत आहेत. परंतु सामान्य कार्यकर्त्याला विनाकारण त्रास दिल्यास गाठ माझ्याशी आहे हे त्यांनी विसरू नये. 22 वर्षामधील 6 निवडणुकीसाठी मला मतदारांनी पदरचे पैसे देऊन मतदान केले असून त्यांचा एवढा विश्वास माझ्यावर आहे. मतदारांच्याकडून निवडणुकीसाठी मिळणारी मदत बंद होईल त्यावेळेस मी स्वतःहून निवडणुकीतून माघार घेईन. शेतातून येणारा शेतकऱ्यांकडील पैसा हा पाझर तलावासारखा असून तो सर्वत्र पाझरत असल्याने ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळकटी देण्याचे काम शेतकऱ्यांच्याकडून होत असते. शेतकऱ्यांशी जो अडला त्या ठिकाणी राजू शेट्टी नडला हे समीकरण सगळ्यांना माहीत झाले आहे. वाळवा तालुका संजय गांधी निराधार योजनेचे माजी अध्यक्ष भास्करराव कदम यांनी रयत क्रांती संघटनेमधून स्वाभिमानी पक्षात प्रवेश केला. आमदार बच्चू कडू यांच्या प्रहार संघटनेच्या सांगली आणि कोल्हापूर जिल्हा संघटनेकडून राजू शेट्टी यांना जाहीर पाठिंबा. स्वाभिमानी पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष जयकुमार कोल्हे यांनी 1,09,000 रुपये निवडणूक प्रचारासाठी राजू शेट्टी यांच्याकडे दिले. मागील निवडणुकीत झालेल्या चुका सुधारल्या, आता शेतकऱ्यांचा आवाज बनून लोकसभेत जाणार असल्याचे राजू शेट्टी यांनी सांगितले. खासदारकीची निवडणूक माझी स्वतःची नसून आपण सर्वांनी ती आपली म्हणून स्वतःच्या खांद्यावर घेऊन लढवावी लागेल. शेतकऱ्याच्या कामाला दाम मिळावा म्हणून मी संसदेचा दरवाजा तिसऱ्यांदा ठोठावत असून मुकी आणि बहिरी असणाऱ्या संसदेला बोलते करण्यासाठीच आपला प्रतिनिधी तिथे आपली बाजू घेऊन भांडणारा असावा हे मतदारांनी लक्षात ठेवावे. माझ्या 10 वर्षाच्या खासदारकीचा हिशोब विचारणाऱ्यांनी प्रथम संसदेत जाऊन माझ्या कामाची कागदपत्रे बघावीत. यावेळी स्वाभिमानीचे प्रदेशाध्यक्ष प्राचार्य जालिंदर पाटील यांच्यासह संघटनेचे मान्यवर उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक आकाश साळुंखे यांनी केले. Laxman Patil, 7 Star News, Islampur.